जाहीरनाम्याची माहिती मार्फत व्हावी मुख्य उद्देश या पत्रकार परिषदेत परवा महाविकास आघाडीने पंच या नावाने आपला जाहीरनामा सदर जाहीरनाम्यात आमच्या महिला महिने महालक्ष्मी नावाची नवीन योजना हे सरकार महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर आल्यावर सुरू करणार आहे आणि सदर महालक्ष्मी योजनेनुसार प्रत्येक महिलेला महिन्याला तीन हजार रुपये तीन हजार रुपयाच बांधन देणार आहे त्याचबरोबर सदर योजना लागू करताना कोणतीही आठ घातली जाणार नाही हे या योजनेचं वैशिष्ट्य आहे त्याचबरोबर कुटुंबासाठी पंचवीस लाखापर्यंत आरोग्य विमा योजनासाठी ही महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर लागू होणार आहे त्याबरोबरच कृषी समृद्धी नावाची एक योजना लागू केली जाणार आहे सदर योजनेनुसार तीन लाख रुपयापर्यंत त्यांचं कर्ज चकीत आहे थकबाकी आहे अशा लोकांचं तीन लाख रुपयाचं कर्ज सरसकट माफ केलं जाणार आहे त्याचबरोबर नियमित कर्ज फेट करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनभर भत्ता दिला जाणार आहे त्याचबरोबर बेरोजगार युवकांसाठी युवकांना शब्द या नावाची योजना आलेली आहे सदर योजनेनुसार बेरोजगार युवकांना चार हजार रुपये स्टायफंड महिन्याला दिला जाईल त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रात जातीनिहाय जनगणना केली जाईल सदर जनगणनेनुसार ज्या ज्या जातीचे जेवढी जेवढी संख्या असेल त्या त्या प्रमाणात मग सगळ्या समाज घटकांना आरक्षणाचा फायदा मिळवून देण्याच्या दृष्टीने महाविकास आघाडी जी मोठ्या प्रमाणात जातीनिहाय जनगणनेनुसार आरक्षण देण्यात येईल यामुळं आरक्षणावरून होणारे वाद संघर्ष हे सगळे संपतील आणि महाराष्ट्राला एक पुण्या गुरुचं सुसंस्कृत राज्य म्हणून जी आपली प्रतिमा आहे ती प्रतिमा जपायला मदत होईल त्या दृष्टीने पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने उद्या शरीव फाउंडेशनचे अध्यक्षा सौ शर्दीला पवार यांचा इंदापूर विधानसभेचे उमेदवार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या प्रचारासाठी निंबोडी लाकडी काजळ उरी पिंडेवाडी चकळवाडी आणि तावशी या परिसरात उद्या सकाळी साडेआठ वाजल्यापासून दुपारी अडीच वाजेपर्यंत जाहीर सभा होणार आहे त्यानंतर पंधरा तारखेला अमोल जाहीर सभा होणार आहे त्याचबरोबर सतरा तारखेला सकाळी नऊ वाजता काठी येथे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब यांची हर्षवर्धन पाटील यांच्या प्रचारासाठी सभा होणार आहे त्याच दिवशी सतरा तारखेला दुपारी बारा वाजता मोजे आमकुर् येते हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी कर्जत जामखेडच्या युवा आमदार महाराष्ट्राचे युवा नेते रोहित दादा पवार यांची सभा होणार आहे त्याच दिवशी सतरा तारखेला दुपारी दीड वाजता दिवण येते दादा पवार यांची हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी जाहीर सभा होणार आहे सतरा तारखेला दुपारी चार वाजता संसद येथे देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची संसद येथे सभा होणार आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी अठरा तारखेला दुपारी एक वाजता इंदापूर येथे हर्षवर्धन पाटील यांच्या प्रचाराच्या प्रचाराच्या सांगता सांगतेसाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची इंदापूर येथे सभा होणार आहे हे आपल्या मार्फत धोका करून जावं या उद्देशाने पत्रकार परिषद आयोजित केलेला सर कुठं बगाय बघाय बघायला गेलं तर एका बाजूला पवार कुटुंबियातील योगेंद्र पवार असतील किंवा रोहित पवार असतील हे स्वतः उमेदवार आहेत परंतु ते योगेंद्र पवार यांच्या मातृश्री आणि स्वतः उमेदवार असलेले रोहित पवार हे इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी सभा घेणार आहेत कुठेतरी याच्यातून मेसेज देण्याचा प्रयत्न होतोय का की पवार कुटुंबियांनी हर्षवर्धन पाटील यांना विजयी करण्यासाठी मनावर घेतलेला आहे पवार पवार कुटुंबियांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हर्षवर्धन पाटील यांना प्रवेश देताना हर्षवर्धन पाटलांचं महत्व किती आहे ते त्या दिवशी त्यांची उमेदवारी महाराष्ट्रात पहिल्यांदा हर्षवर्धन पाटलांची उमेदवारी जाहीर केली आदरणीय पवार साहेबांनी जाहीर सभेत दुसऱ्या कोणाची आजपर्यंत उमेदवारी जाहीर केली नव्हती प्रवेशाच्या दिवशीच हर्षवर्धन पाटलांची उमेदवारी जाहीर करो आदरणीय पवार साहेबांनी हर्षवर्धन पाटील त्यांच्या दृष्टीने किती महत्वाचे नेते आहे हे इजापुरातल्या सभेतच दाखवून दिलेलं आहे त्यामुळे हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते त्यामुळे त्यांच्या विजयासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पवार कुटुंबीय राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते जीवाचं रान करत आहे आप अपक्ष उमेदवाराचा आपल्याला काय फटका बसेल आपल्या उमेदवाराला हे बघा तो जनतेचं मतदान हे पक्षाच्या धोरणावर ध्येय धोरणावर कार्यक्रमावर पक्षाचा नेता राज्याचं नेतृत्व कोण करणार आहे राज्यात कोणाचं सरकार येणार आहे यावर होत असत पक्षाची ध्येय जोरण पक्षाचा जाहीरनामा यावर मतदान होत असत त्यामुळं जे पक्षाचे उमेदवार असतात त्याला पक्षाचा पाठिंबा असतो पक्षाच्या नेतृत्वाचा पाठिंबा असतो त्या दृष्टीने मतदान होत असत त्यामुळं पक्ष पक्षपाठीशी असल्यावरती काय अडचणी येण्याचं किंवा मला काय कारण वाटत नाही आदरणीय पवार साहेबांसारखं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस सारखा सर्व समाज नेत्यांना सामावून येणारा पक्ष आदरणीय अशोक पाटील कुठेतरी एकटे पल्ले पल्ले आहेत असं वाटतंय हर्षवर्धन पाटील कधीच एकटे पडणार नाहीत कारण त्यांच्या माग संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय पवार साहेब आदरणीय सुप्रियाताई जयंत पाटील आणि धर्मनिरपेक्ष मानणारा शाहू फुले पडायचा कसंच येत सकाळी अपक्ष उमेदवार प्रवीण बेमाने यांनी हर्षवर्धन पाटील आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची बी टीम आहे असं म्हणून आमची बातमी करत आहे आणि त्या संदर्भात त्यांनी असं म्हणले की आम्ही त्यांना विनंती करतो की आमची बदनामी करू नये असं याबद्दल याबद्दल तुम्हाला काय म्हणते प्रवीण भैया माने काय म्हणते ते काय मला माहीत नाही त्याबद्दल जे मला माहीत नाही त्याबद्दल मी प्रतिक्रिया व्यक्त केला घेऊन नाही मयर पाटील पाटील यांनी निषेध केला तेही मी काय पाहिलेलं नाही त्यामुळे काय झालं त्यांच्या त्यांच्या बोलण्यात असे आले की एकंदरीत राष्ट्रवादी अजित पवार काटाचे तालुका अध्यक्ष यांनी त्यांच्या कुटुंबियाला एक प्रकारे वाद शब्द वापरलेला आहे एकंदरीत ह्या गोष्टीकडे तुम्ही कसा बघता हे बघा भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधा त्या संविधाना लोकशाही प्रस्थापित झालेली आहे लोकशाहीत प्रत्येकाला मत व्यक्त करण्याचा निवडणुकीला उभा राहण्याचा निवडणुकीसाठी प्रचार करण्याचा प्रत्येकाला हक्क आहे आणि जो राज्यघटनेने दिलेला आपल्याला संविधानाने दिलेला हक्क आहे आणि त्या हक्काची हक्काचा आदर आपण सगळ्यांनी केला पाहिजे तरच आपली लोकशाही भारतात निर्जीव राहू शकेल त्यामुळे लोकशाही प्रणालीत प्रत्येकाला मत व्यक्त करणं मत व्यक्त करत असताना सभ्यतेच्या सर्व मर्यादा पाळून मत व्यक्त करणं हे आम्ही आहे समाजाकडून आता आपण पंचसूत्री योजनांबद्दल माहिती दिली आपल्याला महाराष्ट्रातील जनता ही पंचसूत्री योजना कितपत फायदेशीर ठरेल म्हणजे नक्कीच फायदेशीर ठरेल या पंचसूत्री योजनेमुळे सर्व समाज घटकाला न्याय मिळेल सर्व समाज घटका घटक त्याच्यात अंकृत केलेले आहेत आमच्या महिला भगिनी असतील बेरोजगार युवक असतील आमचा शेतकरी असेल किंवा त्यांना आरोग्य आता आरोग्याविषयी फार मोठ्या प्रमाणावर तक्रारी वाढलेल्या आहेत आरोग्याच्या आणि वैद्यकीय खर्च परवडत नाही आणि आपल्याकडे विमा उतरवायची म्हणजे विमा सुद्धा तेवढं कव्हरेज नसतं त्यामुळे आरोग्य विमा सामुदायिक पातळीवर त्या कुटुंबाला औषधाचा आधी दवाखान्याचा खर्च त्याच्यासाठी पंचवीस लाखापर्यंत विम्याची व्यवस्था ते सगळ्या समाज घटकांना घेऊन झालेली नाही परत आता सामाजिक स्वास्थ्य बिघडत चालतंय महाराष्ट्रातलं ओबीसी विरुद्ध मराठा आदिवासी समाधी आदिवासी विरुद्ध जनज हे समाज घटकात भांडणं लागतं ते ते सर्व समोरण्यासाठी जातीन ह्या जनगणना करणं आवश्यक आहे आणि या दृष्टीने फार मोठं महाविकास आघाडीने चर्चा करून प्रत्येक समाजाचं लोकसंख्या समोर येईल त्या प्रमाणात त्या समाजाला आरक्षणाची टक्केवारी देत आहे यामध्ये कधी कोणावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीचं समाज व्यवस्थेची रचना केली जाईल त्यामुळे महाराष्ट्राचं सामाजिक आरोग्य चांगलं राहण्यावर अनेक जण शरद पवार चार तालुक्यामध्ये सुरू आहे की बरेच जण येत आहेत संपर्क करतायत आदरणीय पवार साहेबांची संपर्क करतायत आदरणीय सुद्रसाहेबांची कोले साहेबांशी करतायत जयंत पाटलांशी करतायत हर्षोधन पाटलांशी करतायत आणि अशा व्यक्ती जर राष्ट्रवादी काँग्रेस येत असते आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस जर मंजूर असत असेल त्याला पाठिंबा पार्ट मिळत असेल तर त्या स्वागत आहेत त्यांचा फटका फुट तर बसेल असं वाटतं तुम्हाला हे बघा ही निवडणूक तत्वावर लढली जाते निवडणूक निवडणूक आपण जो प्रोग्राम जनतेसमोर मांडतो आणि जनतेचा ज्यांच्यावर विश्वास असतो नेतृत्वावर उमेदवारावर आता शरद पवारांसारखे नेतृत्व आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं उद्धवसाहेब ठाकरे शरद पवार साहेब नंतर आपले राहुल गांधी ही मोठी नेते मंडळी आहेत ह्या नेतृत्वावर विश्वास आहे हर्षवर्धन पाटला सरकार हीच प्रशासनात काम काम हा मानुसार होई सुसंस्कृत नेता उमेदवार आहे या सगळ्या परिस्थिती पाहून लोक जनता मतदान करत असते जनता कुणाच्या सांगे वांग्यावरून मतदान होईल असं मला काही वाटत नाही विरोधी उमेदवार दत्तात्रे भरणे विकासाच्या मुद्द्यावर मत मागताहेत तुम्ही तालुक्यात प्रचार दौऱ्यानिमित्त फिरत असताना तुम्हाला जाणवलं खरोखर विकास झालाय नाही नाही विकास झाला नाही विकास जर झाला असता तर त्यांना बाकीचे आवड करायचं काम विकास जर केला असता तुम्ही तर लोकांना तुम्हाला बाकीच्या ज्या गोष्टी करा केल्या तुम्ही ज्याची चर्चा इलेक्ट्रॉनिक मीडिया पासून प्रिंट मीडियापर्यंत सगळीकडे आज गेले अनेक दिवस चाललेले त्या सगळ्या गोष्टी करा केल्या जय हिंद जय महाराज